नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर म्हणता इथं दादा बसला, इथं थोडीशी सावली केलेली आहे. आणि विषय काय झाला मित्रांनो की आता इथं पाऊस चालू झालेला आहे बघा. पाऊस म्हणजे बघा इकडे ऊन तर पडलंय, पाऊस तर पडतोय, मी काम काय करून देणार बघा. आता कारलं तर मित्रांनो आपलं पिवळं पडायला लागलेलं आहे, कारण हे पाऊसच बंद नाही. आणि पाऊस आल्यामुळे काय होते, बुरी दावण्या औषध कोणतं मारावे समजा नाही. आणि लवकरच आपल्याला ते रेड डायमंडला मित्रांनो फम लावायचं काम चालू करायचं आहे, म्हणजे मोठ्या झाडाला किरड्या आपण चालू. पण म्हणलं आता चालूच करायचं होतं. आमची शेतकरी जोडी मित्रांनो ती येत होती तिकडून घरून, पण पाऊस चालू झाला त्यामुळे तिथंच थांबलं जरा. आणि मी तर थोडंसं बसलोय असं वारवशी आपलं, हो का, निवांत बसलो कॅडवर. तो का पाऊस चालू आहे, थोडं थोडं पडतंय टिपी टिपी पाणी. आता म्हणलं ती व्यवस्था 2 मिनटं जरा बसावं, थोडं पाऊस पण कमी होतोय. तर एका दादाची कमेंट आली होती आपल्याला की तुम्ही काय करा की आज पेरू कोणता लावावं याच्यावरती जरा थोडा व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो पेरू आता कसं झालं या वाण तर 3-4 इथं जीविलास फर्स्ट जुना पेरू बरोबर, परत नंतर VNR आला. VNR पेरू असा आला मित्रांनो की खूप चांगलं होतं मागच्या 4-8 वर्षापूर्वी, म्हणजे 2 वर्षापूर्वी म्हटलं तर ठीक आहे, कारण खूप चांगलं पैसे लोकांचं झालं. पण विषय असा झाला की हळूहळू त्याच्यामध्ये काय बदल झाला काय सांगता माहीत नाही आपल्याला. पण ती झाडं जर पिवळी पडली, हळदीसारखी झाडं मित्रांनो, म्हणजे आता कोणा झाडाची पडली असेल त्यांनी कमेंट करा, कारण हे 100% मित्र अनुभवाचे बोलायचं, खरंच ते झाडं सुधारलं नाहीत अजून. आणि सेटिंगला बी इतकी अडचण यायला लागली की लोकं नावं ठेवायला लागली, रेड गुजरात पेरूला सेटिंग होत नाही. पण तसंच मित्रांनो तोच प्रकार VNRमध्ये घडायला लागला अलीकडे अलीकडे, त्याच्यामुळे थोडं लोकं नाराज झाली कुठंतरी. दुसरी व्हरायटी नवीन आली बघा, पिंक तायवान. पण मित्रांनो ती जी व्हरायटी आली ती तायवान म्हणजे हायवानच म्हणायचं थोडक्यात. पिंक तायवान हायलाय हायवान. विषय असा झाला की इतकं सेटिंग देताना तर मित्रांनो, कारण काय झालं की त्याला असं औषध न मारता सेटिंग व्हायला लागलं, कमी खर्चात व्हायला लागलं बघा दादांनो. त्यामुळे लोकांनी आणि त्यात काय झालं, डाळिंबीच्या बागा निघल्या, बागा निघल्यावरती किती लावतीच काय कळा नाही. मग मित्रांनो लोकांनी 5-5 एकर 4-4 एकर ऊसाची लागवडी काढल्या, डाळिंबीच्या बागा अशा बांधा रेटल्या ट्रॅक्टरनी आणि दना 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 पिंक तैवान खाऊन घेतला. एवढा जी खावला की त्याला मापणार. अजूनसुद्धा आमच्या इथं नर्सरीत मित्रांनो तर इतक्या नर्सरीत रोपं आयशरनी खाली होते, आयशरनी जाते ती, म्हणजे जाते म्हणजे त्याची काय भाजी तर बनवत नाही ती, 100% रानात लावलं जातं या. मग अतिरेक झाला, अतिरेक म्हणजे खूप प्रमाण वाढलं आहे, मग त्याच्यामुळं थोडंसं मार्केटला. आणि आत्ता म्हणचाल तुम्ही 80 रुपये मार्केट आहे, 100 रुपये मार्केट आहे, अहो शॉर्टेज आल्यावर कशाला बी मार्केट आहे. आत्ता माल काय झाली ह्या वातावरणात सेटिंग पिंक तैवानला बी मित्रांनो परत काय झालं की सेटिंगला अडचण आली. का आली की वातावरण खराब झालं, त्याच्यामुळे थोडा पेरू गळायला प्रॉब्लेम आला. मग ज्याचं कोणाचं लागलं त्या संधीचं सोनं झालं, 80-90 रुपये 100 रुपये पैसे झालं, माझ्या शेतकरी राजाचं पैसे झालं, मला अभिमान आहे मित्रांनो, होऊ द्या. पण विषय काय झाला की जो माल एकदम यायचा ना ते टप्प्याटप्प्यानं पैसे झालं. पण आत्ता मित्रांनो खरंच खूप फम लागला आहे आणि आमची इथं तर खरंच कंपन्या आहेत, भरपूर कंपन्या फमच्या झाल्या त्या. आज सध्या तिथं वेटिंग आहे, फम लावायला सुद्धा वेटिंग आहे, फम घ्यायला सुद्धा वेटिंग आहे मित्रांनो. कंपनी गेलं बुकिंगला 4-4 8-8 दिवस वेटिंग आहे, थांबा म्हणते डायरेक्टच, एवढं वेटिंग वाढलं या. मग त्याच्यामुळे तुम्हीच बघा आता काय करायचं. मग त्यातून एक व्हरायटी आली रेड डायमंड, ती मित्रांनो आपण लावली या. पण त्याचा विषय काय झाला की थोडा पाऊस कमी आला आहे, आपण जाऊ तिकडं. हां, तुला काही पीक आपला रेड डायमंड आता आपलं फॉर्म लावायचं चालू आहे इकडं. बघा तुमच्या शेतकरी ताईने लावला आहे फॉर्म काल, आम्ही दोघांनी मिळून छान असा लावलेला आहे फॉर्म. तर त्यात विषय काय झाला दादांनो की ह्याचं रोप पण थोडंसं म्हणजे महाग लागलं. 220 रुपये होतं त्या टाईमला आपण आणलं होतं, मग आता थोडंसं किंमत 220 रुपयाला एक रोप होतं त्या टाईमला आपण आणलं होतं, मग आता 165 रुपये काहीतरी किंमत आहे या रोपाची. तर मित्रांनो विषय असा झाला की रेड डायमंड नाव पण डायमंडच आहे बघा, पण उन्हाळ्यामध्ये सेटिंग होत आहे, नका होऊ द्या. चला मी म्हणतो आज मे महिन्यामध्ये बाग जर पकडली मित्रांनो मे जूनला, तर ते आज पुढचा उन्हाळा तर चालते या. मग 3 महिने रेस्ट भेटली मग काय अडचण नाही. त्यासाठी मला कसं वाटतं की थोडंसं पैसे जाऊ द्या पण रेड डायमंड लावा, म्हणजे एक माझं म्हणणं आहे, मी लावली म्हणून म्हणत नाही, पण 100% लावा. आता लोकांना वाटतं की सेटिंग होत नाही. मित्रांनो ही सेटिंग कमी वाटते का तुम्हाला? कुठलं सेटिंग तुम्हाला कमी वाटते मला सांगा. हां, काय झाडाची फिनिशिंग आहे, काय झाडाची काळोखी आहे बघा बरं तुम्ही. कोणतंही झाड घ्या, 35-40 फळे आत्ता आपली बाग मित्रांनो 9व्या ते 10व्या महिन्या बरोबर आहे. आज 10 महिने पूर्ण झालं, म्हणजे माझ्या बागेचा माल मी एका वर्षामध्ये तोडून लावतोय, ह्याचा मला अभिमान आहे. हां, का तर माझ्या ह्या व्हरायटी ह्या रेड डायमंड लोकांनी आजपर्यंत थोडंसं नावं ठेवले की बाबा हे लागत चालतच नाही, मार्केटला चालत नाही, हे जे टिफिन क्वालिटीच कमी आहे, टिकवून क्षमताच कमी, बरोबर आहे. कारण थोडा अनुभव बी घेतला पाहिजे मित्रांनो. कारण काय होतं आहे माहिती आहे का की लावायचं म्हणलं शेतकरी मित्रांनो पैसे लय खर्च करावं लागतं ते, मग थोडंसं माहिती बी घेतली पाहिजे. पण मागच्या 4 वर्षापूर्वी टिफिन क्वालिटी कमी होती, टिकवून क्षमता कमी होती, मग आज का मागणी वाढली? माझा प्रश्न आहे की आज का मागणी वाढली? आज दिल्लीपर्यंत माल जातोय, दिल्लीला कमीत कमी जायला 2-3 दिवस लागतात, बरोबर 1.5-2 दिवस धरून चाला. तिथं मार्केटला म्हणजे आपण तोडल्यापासून 2 दिवसाला माल दिल्लीला जातोय, तिथं एक दिवस थांबतोय, परत विकतोय. मग माल काय असा खराब झाला विकते ते काय चांगलाच विकतात ना, काही अडचण नाही मित्रांनो. थोडंसं कसं झालं की शेतकरी राजाला थोडंसं कुठंतरी बघा ना, म्हणजे हे करायचं काम झालं झालं की ते लावू नाही असा विषय झाला. पण काय नाही मित्रांनो, एकदम छान व्हरायटी आहे, त्यामुळे मला तरी वाटतं पिंक तायवान पण खूप चांगली व्हरायटी आहे. पण काय झालं की खूप प्रमाण वाढलं, प्रमाण वाढल्यामुळे थोडंसं वाटतंय की नको वाटतंय मला. म्हणजे मी सांगतो की रेड डायमंड लावा, कारण डायमंडचा विषय कसा होतो, माल सिलेक्टेड आहे, भरपूर माल असा वसा वसा लागत नाही त्याला, आणि सिलेक्टेडच पैसे, ठोकाळ पैसे, म्हणजे फम कमी बसतोय. असं म्हणायचं नाही की माझ्या झाडाला 1 लाख फम बसलाय, माझ्या झाडाला 2 लाख फम बसलाय, मोजकाच फम बसतोय आणि पैसे चांगले होत आहेत. तर बघा मित्रांनो, कसं वाटतं आपला रेड डायमंडचा प्लॉट छोटासा. आणि दादा म्हणलं एक छोटासा व्हिडिओ बनवा म्हणल्यामुळे काढून टाकावा म्हणलं. आता येईल आमची शेतकरी जोडीन, आता आम्हाला फम बसवायचं, कसं वाटतंय हो का? भरपूर फम बसतोय मित्रांनो. आता 200-250 फम एका झाडावरती बसलेला आहे आपल्या रेड डायमंडच्या. ही मोठी बाग आहे माझी हो का. आणि आता वरती मित्रांनो आपण याचा शेंटा मारलेला, आता याचा सेटिंग चालू होईल या झाडाला लगेच. म्हणजे असं काय म्हणता म्हणता ह्याला कमी जास्ती 3 ते 4 टप्प्यामध्ये माल लागतोय, भरपूर माल निघतो ह्याचा, काही अडचण नाही. थोडंसं लोकांना कुठंतरी सांगून असं त्याच्यामध्ये थोडंसं काय म्हणते ती त्या झाडाची व्हॅल्यू कमी केली आहे की नाही. तर चालते, बघा कसा वाटतो छोटासा प्लॉट आपला हे डायमंडचा. तर ज्यांना कोणाला थोडंसं काय वाटतं थोडं थांबा, पण डायमंडच लावा माझं म्हणणं आहे, आणि पैसे चांगले होत आहेत. असं द्या मग.